हलगरा नाक्यावर तपासणीच्या नावाखाली शेतकऱ्यांची अडवणूक, व्यापारावर परिणाम. व्यापारी संघटनांच्या प्रतिनिधींचे आमदार निलंगेकर यांना विविध मागण्यांचं निवेदन. हलगरा येथील आरटीओ पथक व महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील पोलीस औराद बाजारपेठेत येणाऱ्या शेतकऱ्यांच्या व इतर वाहनांची तपासणीच्या नावाखाली अडवणूक करून त्रास दिला जातो. त्यामुळे औरादच्या व्यापारावर परिणाम झालाय. ऑनलाईन खरेदी विक्रीच्या बाजारामुळे भारतीय ग्रामीण बाजारपेठेवर परिणाम झाला आहे. अशा परिस्थितीत औरादच्या विकासासाठी रेल्वे महामार्गासह विविध शासकीय कार्यालय उपलब्ध करून विकसित करावे या मागणीचं निवेदन व्यापारी यांच्या वतीने आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना देऊन विकासाकडे साकडे घालण्यात आले आहे. निलंगा तालुक्यातील औराद येथील बाजारपेठ ऑनलाईन खरेदी विक्रीमुळे भारतीय बाजार व्यापारी मंदीचे सावट आले आहे. अशा परिस्थितीमध्ये औराद शहाजानी येथे बाजारपेठेला चालना देण्यासाठी शहरांमध्ये रजिस्ट्री ऑफिस, महसूल मंडळ कार्यालय, सिटी सर्वे ऑफिस या कार्यालयाचा कारभार आठवड्यातून एक दिवस औराद येथे सुरू व्हावा. याशिवाय लातूर जहीराबाद या राष्ट्रीय महामार्गावरील हलगरा शेतशिवारातील आरटीओ पथकर नाका यांचा विनाकारण व्यापारी, शेतकरी, नागरिकांच्या वाहनांना अडवणूक केली जाते. यामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला असून सदर नाका बंद अथवा स्थलांतरित करावा. शिवाय कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाला व फ्रूट मार्केट सुरू करावे. तेरणा मांजरा नदीवर अनेक प्रकल्पात बारामाही पाणी असल्याने भोई समाज मोठा आहे, त्यांच्यासाठी स्वतंत्र मच्छी मार्केट सुरू करावे. औराद शहाजानी मार्गे लातूर, सिद्धेश्वर, बसवेश्वर, कलबुर्गी या रेल्वे मार्गाची मागणी आहे. यामध्ये मराठवाड्याला दक्षिण भारताशी जोडणाऱ्या लातूर सिद्धेश्वर, निलंगा, बसवकल्याण, बसवेश्वर, कलबुर्गी आध्यात्मिक व व्यापारी रेल्वे मार्गाची मागणी केली आहे. औराद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी चौक, स्वामी विवेकानंद चौक या मार्गाची दुरुस्ती आणि ग्रामीण भागातील बससेवा पूर्ववत सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.